नमस्कार मंडळी.
आज दसऱ्याचा शुभ मुहूर्त आहे. दसरा म्हणजेच विजयादशमी आपण का सेलिब्रेट करतो माहिती आहे? कारण रामायणानुसार भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करून माता सीतेची सुटका केली होती. त्या दिवशीचा विजय सत्याचा असत्यावर विजय म्हणून साजरा केला जातो. दसरा हा खूप शुभ दिवस मानला जातो. या दिवशी नवीन कामाची सुरुवात केली की ते यशस्वी होतं अशी श्रद्धा. त्यामुळे मी सकाळी खूप लवकर उठले, ताजेतवाने होऊन लगेच तयारीला लागले. कारण आपल्या देशामध्ये सणांची एक वेगळीच मजा असते आणि वातावरण एकदम पॉझिटिव्ह असतं. सर्वात आधी आंघोळ करून पूजापाठ केली. त्यानंतर बाजारातून ताज्या तवान्या फुलांची खरेदी केली. खूप रंगीबेरंगी फुलं होती, पिवळी, नारंगी, पांढरी, अगदी सणाची शोभा वाढवणारी. मग घरी येऊन हार तयार करायला सुरुवात केली. मी एक दोन नाही तर तब्बल सहा हार बनवले. गाड्यांसाठी, दरवाजावर तोरण आणि देवाऱ्यासाठी खास हार केला. पण एवढं सगळं करूनही एक प्रॉब्लेम झाला. माझ्या सायकलसाठी हार कमी पडला आणि त्यात फुलं पण पूर्ण संपली. त्यानंतर मी दरवाजामध्ये ठेवायला चार दिवे तयार केले. त्यामध्ये मी थोडे थोडे कापूर टाकला आणि त्यानंतर मग तेल टाकून मग त्याच्यामध्ये ज्या गोल गोल वाती आहेत त्या टाकल्या. आणि त्यानंतर एक दिवा मी किचनमध्ये ठेवला, एक माझ्या तुळशीला ठेवला आणि दोन दिवे मी दाराच्या उंबरठ्यावर ठेवले. ही सगळी तयारी मी फुलं आणि तोरणाची तयारी झाल्यावर केली. मातीच्या पणत्या सजवल्या. आधी मी विचार केला तुपाचे दिवे लावावे आणि पूर्ण घरभर ते दिवे लावावे, पण नंतर आमच्या घरामध्ये ॲक्च्युली काम चालू आहे, त्याच्यामुळे मग एवढा सगळा थाटमाट करायला वेळच नाही मिळाला. त्यामुळे जेवढं जमलं तेवढं मी करून घेतलं आणि मग नंतर मी तेलाचाच दिवा लावला. म्हटलं की एकदा का घराचं काम पूर्ण कंप्लीट झालं की त्यानंतर मग आपण थाटामाटात सगळे सण व्यवस्थित साजरे करूया. म्हणून मग घरामध्ये जो पसारा पडला आहे त्याच्या व्यतिरिक्त मला ह्या चार पणती लकीली सापडल्या घरामध्ये आणि मग त्या मी अशा काढल्या, व्यवस्थित धुवून घेतल्या आणि मग त्याला चकाचक करून असं त्याच्यामध्ये कापूर वगैरे ॲड करून आता मी ते दिवे लावलेत व्यवस्थित, सगळ्या पणत्या लावल्यात आणि त्यानंतर मग मी त्या एक एक करून सगळीकडे ठेवल्यात. म्हणजे माझ्या ज्या घराचा उंबरठा आहे त्याच्या बाहेर दोन ठेवल्या, किचनमध्ये एक ठेवली आणि जे माझी तुळस आहे तिथे ठेवली आणि देवाऱ्यामध्ये जो रोजचा दिवा लागतो तो दिवा वेगळा. त्यानंतर मी इथे सोनं जे आपट्याची पानं आहेत त्याच्यावर एक एक फूल ठेवून मग ती आपट्याची पानंसुद्धा इथे ठेवली आणि जी आपली आंब्याची पानं होती तीसुद्धा ठेवली. त्यानंतर आम्ही गेलो आमच्या गाड्यांकडे त्यांची पूजा करायला, त्यांची साफसफाई करायला. तर इथे आम्ही बेसमेंटमध्ये आलो आणि मग अशा पद्धतीने आम्ही सगळ्या गाड्या चकाचक साफ करून व्यवस्थित क्लीन करून मग त्यांना प्रत्येकी असा हार घातला आणि सोनं ठेवलं. त्यानंतर आमच्या गाडीमध्ये जे गणू बाप्पा आहेत त्यांनासुद्धा सोनं दिलं आणि त्यांना वंदन करून मग आम्ही व्यवस्थित सगळ्या गाड्यांना व्यवस्थित हार लावले आणि अशा पद्धतीने आमच्या गाड्या किती सुंदर दिसत आहेत. त्यानंतर बेसमेंटमध्ये थोडासा टाइमपास केला, इथे तिथे फिरलो. बाकीच्या लोकांनीसुद्धा आपल्या गाड्यांना स्वच्छ धुवून वगैरे हार वगैरे घालून आपल्या पुढच्या कामासाठी निघून गेले होते.
त्यानंतर आम्हाला जेवणसुद्धा बनवायचं होतं. दसऱ्याचं स्पेशल जेवण होतं पुरी भाजी आणि श्रीखंड. तर मग आम्ही लवकर वरती गेलो. तर वरती सायकलला माझ्या हारच शिल्लक नव्हता, तर मी तिथे पण एक पान ठेवलं, सायकल स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि त्याची पण पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर मग सागर संगीन असं जेवण बनवून नंतर मग किचनमध्ये जो दिवा ठेवला होता त्याच्यातली पूर्ण वात पेटून गेली होती, तर ते पाहून खूप छान वाटलं, आनंद झाला. त्यानंतर मग रात्री आमच्या इथे रावण दहन होतं सोसायटीमध्ये. मग रावण दहन करून त्याच्यानंतर मग इथे गेम चालू होते. सर्व लेडीज खूप छान नटून थटून आल्या होत्या. त्यानंतर मग पद्धत अशी होती की एक जो व्यक्ती आहे तो तलवार घेऊन शिवाजी महाराजांचा जयघोष करून मग तो सोन्यावर लावणार आणि मग त्यानंतर ते सोनं सगळ्याजणी मैत्रिणी लुटणार आणि मग त्या सोनं घेऊन चार प्रदक्षिणा मंदिराच्या किंवा त्या देवीच्या अवतीभोवती घालणार आणि मग त्यांना मानाचा नारळ मिळणार किंवा त्यांना बक्षीस मिळणार, अशी प्रथा होती. तर मग इथे शिवाजी महाराजांचा जयघोष झाला, भवानी मातेचा जयघोष झाला आणि त्यानंतर मग सगळ्या मैत्रिणींनी असं सोनं लुटलं आणि मग एकामागोमाग एक सगळ्या प्रदक्षिणा घालायला देवीच्या अवतीभोवती फेऱ्या मारू लागल्या अशा. तर खूप आनंद आणि उल्हासात हा गेम जो आहे तो पार पडला सर्वांनी. खरं तर दसऱ्याची खरी मजा म्हणजे परिवारासोबत घालवलेले हे क्षण आणि सजवलेलं घर आणि केलेलं स्वादिष्ट जेवण. खूप छान वाटलं सगळं करताना. असेच काही खास क्षण मग आयुष्यात गोडी भरतात आणि त्यात सहभागी होणं मग खूप महत्त्वाचं होतं. मातेची आरती केल्यानंतर मग रावण दहन झाला, त्यानंतर हे गेम्स झाले, त्यानंतर थोडासा फोटोशूट केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही महाप्रसादाच्या दिशेने वळालो. आमच्या सोसायटीमध्ये महाप्रसाद ठेवला होता, तर पूर्ण सोसायटीतले जे लोकं होते ते खूप उत्साहाने आणि आवडीने पार्टिसिपेट करत होते प्रत्येक गोष्टीमध्ये. गरमागरम जेवण होतं, गोड पदार्थमध्ये शिरा होता आणि सगळ्यांनी एकत्र बसून खाल्लेला तो प्रसाद खरंच खूप आनंददायी वाटला. सर्वांशी गाठीभेटीसुद्धा झाल्या, नवीन ओळखीसुद्धा झाल्या आणि अशा पद्धतीने दिवस खूप छान गेला आणि माझा आजचा व्लॉगसुद्धा पूर्ण झाला.